रत्नागिरीच्या अनुस्कुरा घाटात दरड कोसळून 36 तास उलटले, मार्ग खुला करण्यासाठी आता ब्लास्टिंग करणार. कोल्हापूर मार्गावरील अनुस्कुरा घाटात काल दिनांक 24 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास दरड कोसळली होती. आज 36 तास उलटून गेले तरी दरड हटवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू असूनही सदर मार्गावरील वाहतूक सुरू होण्यास अडथळे निर्माण होत आहेत. माती हटवताना ढिगाऱ्याखाली असणाऱ्या प्रत्येक दगडांचा आकार एवढा मोठा आहे की ते ब्लास्ट करून हटवण्यात येतील अशी माहिती देण्यात आली आहे. यासाठी ब्लास्ट मशीन मागवण्यात आलेली असून सर्व दगड ब्लास्ट करून रस्त्यावरील मातीचे ढिगारे, दगडांचे तुकडे बाजूला सारून रस्ता स्वच्छ आणि वाहतुकी सुरळीत करण्यासाठी तिसरा दिवस उजाडू शकतो अशी माहिती सार्वजनिक बांधकाम विभागाकडून देण्यात आली. सदर मार्ग बंद असल्याने पश्चिम महाराष्ट्र कोल्हापूर मार्गे कोकणात अनुस्कुरा मार्गाने येणारी वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. सिंधुदुर्गातील फोंडाघाटात 4 दिवसांपूर्वी 300 फूट खोल दरीत कोसळलेला माल वाहतूक करणारा ट्रक बाहेर काढण्यासाठी घाटातील वाहतूक 3 तास बंद करण्यात आली होती आणि यावेळी दोन्ही बाजूंनी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या, त्यामुळे मोठी वाहतूक कोंडी झाली होती. 3 क्रेनच्या सहाय्यानं घाटात कोसळलेला ट्रक बाहेर काढण्यात यश आलं. सिंधुदुर्ग जिल्ह्याला किंवा जिल्हा बाहेर होणारी अवजड वाहतूक फोंडा घाटातून सुरू आहे. Bureau report, SBN Marathi, Rajapur.